नमस्कार. आता या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टवरती आपल्याला ज्या काही कंप्लेंट्स किंवा काही ग्रीव्हन्सेस असतील, तर त्या संदर्भात जे काही तक्रार करायची होती त्याचाही वेळ उलटून गेलेला आहे. आज आता 23 तारीख आहे आणि उद्याला आपल्याला फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. ही मेरिट लिस्ट लागेपर्यंत मी काय काय करायचं तुम्हाला काल सांगितलं आहे, तुम्ही त्याप्रमाणे कराल. पण जे प्रश्न गंभीर आहेत, जो मी पहिल्या दिवशीच मांडला होता मेरिट लिस्ट पाहून, की हे कशा पद्धतीची ही महाराष्ट्र CETची मेरिट लिस्ट आहे, म्हणजे महाराष्ट्राने घेतलेली CET ही खरोखरच योग्य इव्हॅल्युएशन होतं का, पेपरचा दर्जा चांगला होता का, वगैरे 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 बरेच पॉईंट. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तर अनेक व्हिडिओज आणि अशा प्रकारच्या गोष्टी यूट्यूबवरती आणि बाकी माध्यमांच्यात आलेल्या आहेत. आता हे म्हणायला आपल्याकडे त्यांनी दिलेली मेरिट लिस्ट हा एक दुवा तर आहेच आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला क्लिअर कट कळतं की पहिल्या आलेल्याच मुलाला 12वीला जर का 51.67 आणि दुसऱ्याला 51% असतील तर हे कसं काय बाबा. तर आपण असं म्हणू शकतो की हो, लोकं एकदम हुशार झाली वगैरे वगैरे, हे सगळं आपलं डिस्कशन झालं. पण म्हणून मी ऑल इंडियाची जी मेरिट लिस्ट आहे ती पाहिली आणि मग ती पाहिल्यानंतर मला तर कमालीचाच धक्का बसला. कारण कसं झालं की त्या मेरिट लिस्टमध्येही 100 पर्सेंटाईलचा मुलगा आहे आणि मी त्या दिवशी तुम्हाला आठवत असेल तर म्हटलं होतं की एक कन्सिस्टन्सी नावाचा प्रकार असतो ना, कुठेतरी मुलगा एकदम पुढे जातो, मान्य आहे मला, पण अदरवाईज ज्यांना आपण चांगले मार्क मिळवणारी मुलं की ज्यांना सो कॉल्ड हुशार असं म्हणतात, त्या मुलाचा आता पहिला मुलगा जर का ऑल इंडिया लिस्टमधला पाहिला त्याला JEE 100 percentile आहेत, महाराष्ट्र CETत 99.98 आहेत, त्याला HSCमध्ये PCMमध्ये 98.67 आहेत, HSC मॅथ्सला 98 आहेत, फिजिक्सला 99 आहेत, त्याला SSCला पण 96.83 आहेत, SSCला मॅथ्समध्ये 100 आहेत. अहो, ही मेरिट लिस्ट खरी धरायला पाहिजे ना आपण. म्हणजे या अर्थी इथे JEEचं जे इव्हॅल्युएशन आहे ते बरोबर झालेलं आहे. म्हणजे हुशार मुलगा हुशार राहिला असं नाही. त्याही पहिल्या पानावरती आपण जर का पाहिलं तर मला कदाचित एखादा विद्यार्थी कमी पर्सेंटेजचा पण सापडू शकतो. म्हणजे साधारणतः त्या ह्याच्यामध्ये किती 12वीचं जर का तुम्ही पाहिलं तर ज्याला 12वीमध्ये अगदीच 56% मार्क आहेत किंवा 84% आहेत किंवा 60% आहेत, अशी एक दोनच मुलं आहेत हो, सरसकट नाही आहे तसं. बाकीच्या सगळ्यांना 80, 85, 90 असेच मार्क आहेत 12वीमध्ये. त्यांना CETत पण तसेच बरे मार्क आहेत. CETमध्ये सुद्धा या मुलांना ऑलमोस्ट पहिल्या पानावरच्या सगळ्यांना 99 पर्सेंटाईलपासनं अगदी 100 पर्सेंटाईलचाही एक आहे आणि एक साधारणतः 87 पर्सेंटाईल, म्हणजे कन्सिस्टन्सी किती आहे ती बघा ना. पण म्हणजेच तुम्ही ज्या पद्धतीने ही महाराष्ट्र CETची लिस्ट लावलेली आहे, प्रोव्हिजनल लिस्ट तयार केलेली आहे, त्याच्यामध्ये नक्की झोल झालेला आहे हे आता आपल्याला सिद्ध करता येणं सहज शक्य आहे. असं होत नाही हे मी गेल्याही वेळेला बोललो होतो. अनेक पालकांनी मला त्याच्यावरती प्रतिक्रिया, त्याच्याशी कन्सर्न जे व्हिडिओज आहेत ते पाठवलेले आहेत. पण या सगळ्यावरती प्रश्न असा आहे की काय नक्की काय चाललं आहे या CET सेलमध्ये? कोण माणसं आहेत हे, कोण अशी लोकं भरलेली आहेत की जे या पद्धतीचे खेळ करू शकतात आणि त्यांचा त्याच्यामध्ये काय हेतू, त्यांना काय मिळवायचं आहे किंवा त्यांनी काय मिळवलं, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या मेरिटच्या संदर्भामध्ये आम्ही कायम भांडत आलेलो आहे, मी कायमच त्याबद्दल बोलत आलेलो आहे की जातपात वगैरे नाही, मेरिटचा मान राखला गेला पाहिजे. तर यावेळेला मेरिटचा मान राखायचा म्हणून अनावश्यक मेरिट एखाद्याला देऊन टाकायचं का? तर तुमच्या परीक्षा ऑनलाईन होत्या म्हणूनच का? कसं केलं तुम्ही? आम्हाला कळेल का हे कसं करतात, ही जादू कशी घडू शकते? शिक्षण क्षेत्रातल्या कुठल्याही माणसाला अर्ध्या रात्रीत जरी उठवून विचारलं की असं शक्य आहे का, तर प्रत्येकजण वेड्यात काढेल तुम्हाला तुमच्या या मेरिट लिस्टला. आणि त्याच मेरिट लिस्टच्या बरोबर तुम्ही ऑल इंडियाची मेरिट लिस्ट लावली आहे जी अतिशय कन्सिस्टंट आहे. म्हणजे मग JEE परीक्षा बरोबर घेतली गेली, त्यालाही 12वी महाराष्ट्र बोर्डाचंच सिलेबस होतं आणि तुमच्या CETच्या परीक्षेत तुम्ही झोल केला, आमच्या भाषेत जे म्हणतात तुम्ही फसवाफसवी केलीत म्हणजे केलीत का वगैरे हे जे पूर्वीचे प्रश्न होते, असं कसं होऊ शकतं? नाही नाही, हे तुम्हीच केलंय आणि याला कोणीतरी उत्तर द्यायला पाहिजे. पालकांनी उत्तर मागायला पाहिजे, विद्यार्थ्यांनी मागायला पाहिजे की असं कसं शक्य आहे. या सगळ्या डेटाचं मी पूर्ण ॲनालिसिस करतोय की कशी मुलं एकदम किती एकदम हुशार झाली आणि त्याच मुलांचं JEEमध्ये काय झालं. अर्थात एवढी 2 लाख मुलं, त्यातली लाखभर जरी प्रोसेस करायची म्हटली तरी वेळ जाणार आहे, मी तो वेळ घालवतोय. पण पालकांनो, तुमची साथ, विद्यार्थ्यांची साथ आवश्यक आहे. मेरिटमध्ये कायमच कमी मुलं असतात, त्यामुळे मेरिट हे कधी मेजॉरिटीत येत नाही, हे मी माझ्या पार 10-11 वर्षापूर्वीच्या भाषणापासून बोलत आलेलो आहे. आणि त्यामुळे मेरिटला कसंही चिरडता येतं हा या पद्धतीचाच डाव खेळला गेलेला आहे. तसाच डाव परत खेळला जातोय आणि तुम्हाला दुसरा कुठलाही मार्क नसल्यामुळे तुम्ही ते मार्क या ना त्या पद्धतीने कदाचित वाढवूनच देताय. आणि पर्सेंटाईल या खेळामध्ये अक्षरशः ॲब्सोल्यूट जे नॉलेज आहे त्याच्याबद्दलचा कुठलाही विचार न करता या गोष्टी घडतायत, हे अतिशय दुर्दैवी आहे.
तसं पाहिलं तर JEE पण पर्सेंटाईलच आहे, पण 12वीला मॅथ्समध्ये 100 आणि 99 मिळालेलीच मुलं तिथं 100 पर्सेंटाईल 99ला येत आहेत. ह्याचा अर्थ काहीतरी त्याच्यामध्ये आहे. तोच मुलगा 10वीला पण 98% मिळवतो, हे आपल्याला नजरेआड करून चालणार नाही. पालकांनो, जागे व्हा. प्रत्येकाने आपापल्या परीने कुठे वृत्तपत्रांना किंवा या चॅनल्सला किंवा जिथे आपल्याला संधी मिळेल, जिथे आपली ओळख असेल तिथनं हा प्रश्न मांडायला सुरुवात केली पाहिजे. हा अन्याय आहे आणि माझ्यावर आपल्यावर होतोय म्हणून नाही, हा अन्याय आहे, ओव्हरऑल अन्याय आहे. त्यामुळे याच्याविरुद्ध आवाज उठवलाच गेला पाहिजे. कोणीतरी लक्ष देईल अशी एक आपली भाबडी अपेक्षा ठेवायची. शेवटी आपल्याला काय आपलं अकॅडमिक इयर वाया घालवायचं नाही आहे, आपल्याला प्रोसेसमधनं बाहेर पडायचं नाही आहे. तुम्ही तुमचा विद्यार्थी जर का यावर्षी 12वीला असाल आणि तो तुम्ही जर का बोलू शकत नसाल तर तुमच्या माहितीतलं ज्याचा कोणाशी आत्ता याशी संबंध नाही आहे त्या माणसाला हे ॲनालाइज करून बोलायला सांगा. मी तर बोलतोच आहे, याचा परिणाम व्हायला पाहिजे, पण निदान पालकांनी याच्याबद्दलची कुजबूज चालूच ठेवली पाहिजे. हे चुकीचं आहे, या पद्धतीने चालणार नाही. आणि मी गेल्या वर्षीची ही MHT CETची मेरिट लिस्ट चेक केली, त्याच्यामध्ये असं नाही आहे, ती पण कन्सिस्टंट होती. म्हणजे याच वर्षी काहीतरी गफला झालेला आहे, तो कोणी केला आणि काय केला याची माहिती आपल्याला सरकारनी CET सेलनी ही देणं आवश्यक आहे. आणि त्यांनी रीतसर माफी मागून ही परीक्षा कॅन्सल केली पाहिजे. इतके नालायक लोक आहेत. बघा, विचार करा, बोला बोला, बोलायला लावा, लोकांपर्यंत राजकारण्यांपर्यंत पोहोचवा या गोष्टी. एकट्याचे श्रम इथं उपयोगी पडणार नाही आहेत. चुकीला चूक म्हणायला शिका. स्वतःचा फायदा आणि फक्त स्वार्थ पाहत राहू नका या जगात. तुमचा एकट्याचा फायदा म्हणजे जगाचा फायदा नाही. मी सगळ्यांचा फायदाही नाही म्हणते, मी फक्त म्हणतोय मेरिट तसं राहिलं पाहिजे आणि खेळ करून काहीतरी मेरिट लिस्ट लावायची नाही. पुन्हा एकदा विचार करा. परत भेटू. धन्यवाद.